सवे सीता सती जाण बळवाहन पै दोघे.
स्वरूप नका सांगते, बाप कळला पाहिजे बघा बाप. हो, बापाचं वचन पूर्ण करण्यासाठी राजवैभव सोडलं, छत्रचामरे सोडले, सिंहासन सोडलं. आपल्यापाशी काय सोडायचं? नाहीतरी असं भटकावं लागतंय तरी आपण बापाचं वचन पाळत नाही, बापानं सांगितलेलं ऐकत नाही. काय आपल्यापाशी सोडायचं? एवढं सोडलं त्यानं, सांगून गेला. नाथ महाराज सांगतात, हे शिकवून गेला राम, आम्हाला सांगून गेला, बापाच्या वचनासाठी वैभव त्यागलं पाहिजे, वैभव त्यागलं पाहिजे. आणि किती वैभव! दशरथ राजा म्हणजे पृथ्वीचं राज्य ज्याच्याकडे होतं, एवढं वैभव असणारं सोडलं. कशासाठी? बापाचं वचन पूर्ण करण्यासाठी ते आलेले आहेत बरं का. अशी ती स्वरूप नका रावणाला सांगते. चला,
लक्ष्मण श्रीरामाचा भक्त अनन्य भावे अनुरक्त सेवे लागून नित्यरत सावचित्त सर्वस्वे.
हो, पत्नी बरोबर आहे, भाऊ बरोबर आहे, भक्त म्हणून आहे, भाऊ म्हणून नाही, भक्त म्हणून बरोबर आहे. हो, भाऊ असला तरी भक्त झाला पाहिजे. हो, भक्त म्हणजे दास, दास अशा गंमत सांगतो, सांगायला गेलं तर रात्र रात्र कमी पडेल, पण सांगितलं तर तुम्हाला कळण हा महत्वाचा मुद्दा त्याच्यामधला बरं का. दास म्हणून जी जी कर्म असतात, दास म्हणून जी जी कर्म करतात ती कर्म उरत नाही, आणि जी कर्म उरत नाही ती भोगावं लागत नाही. जी कर्म उरत नाही ती भोगायची पाळी नाही. दास म्हणून, सेवा म्हणून जी जी कर्म असतील ती सत्कर्म असतील किंवा दुष्कर्म असतील, दुष्कर्म सुद्धा दुष्कर्म सुद्धा दास म्हणून केले, सेवा म्हणून जर दुष्कर्म केलं तेही कर्म भोगावं लागत नाही, कारण ते कर्म उरत नाही. चला,
विटंबोने मज कारणे तुमचे उठविले ठाणे तुम्ही काय चिंता जिणे करा धावणे ससैन्या.
अशा प्रकारचा तो प्रभू रामचंद्र आहे, अशा प्रकारचा तो लक्ष्मण आहे. वडिलाचं वचन पूर्ण करण्यासाठी आलेला आहे. जनस्थानाला तिथं पंचवटीला ते राहिलेले आहेत आणि त्यांना फसवायला मी गेली, त्यांच्याबद्दल खोटेपणा केला म्हणून माझं नाक आणि कान कापलेलं. राक्षसांचा कुळ नाश करण्यासाठी आलेले आहेत. आता ती भरवायला लागली आपल्या भावाचे कान. चला,
धावणे करू जाता खर मारिले चौदा सहस्र वीर तैसी येते मी नव्हे पामर श्री रामचंद्र नाटोपे.
माझा कैवार घेऊन असणारा माझा भाऊ खर दूषण त्रिशरा ही राक्षस धावले, पण त्यांचा नाश केला बरं का त्या प्रभू रामचंद्रांना रावणा. किती झाले? किती झाले?
एकशे पंधरा थोड्या
प्रभु रामचंद्र भगवान जय.
चंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान महाराज की शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
हनुमान महाराज की शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. रेणुका माता की जय. ऐसे विचारोनी रावणे नाही केले धावणे, शूर्पणखेचे गाराने जीवे प्राणे उपेक्षिले.
रावणानं ऐकून घेतलं, लगेच धावला नाही, विचार करू लागलेला आहे. चला
देखोनी रावणाचे चिन्ह शूर्पणखा अति उद्विग्न, करू भावया त्याचे मन काम मोहन प्रतिपादे.
आता स्वरूपनखेच्या लक्षात आलं की मी एवढं सांगितलं, आपलं सगळं पूर्ण नाश होणार आहे, तुझ्यावर आता भविष्य तुझं वाईट आहे, राज्य जाणार आहे, तरी बी ह्या बाबाला काही घाम आला नाही, कधी मनावर घेतलं नाही, लगेच काही उठला नाही रावण. रावण शांतच दिसला. त्याच्यानंतर म्हणजे आता काहीतरी आपल्याला युक्ती करावं लागेल. आता काय युक्ती करावं लागेल, नाथ महाराज पुढच्या ओळीमध्ये सांगतात.
श्रीरामापासी सीता सुंदरी तैसी नाही दुसरी नारी, मज पाहता या चराचरी तिची सरे न पावते.
हो, बायांच्या लक्षात ठेवायच्या त्या गोष्टी, कसं कसं याचं वाटोळं करायचं. तिला वाटलं की आपलं दुःख सांगून याला काहीच फरक पडला नाही, मग याला काहीतरी लोभ लावावा, याला काहीतरी लालूच लावावं लागल. काय लावावं लागल? तर मग तिने सीतेचं वर्णन करायला सुरुवात केली. आतापासून तिने रामाचं वर्णन केलं, लक्ष्मणाचं वर्णन केलं, याला बरं वाटलं ऐकायला, बाकी प्रतिक्रिया काहीच दिली नाही. त्याला वाटलं आता आपला डावच फसतो का काय रा, आता आपलं काही पाठबळ पाठी राखाव होत नाही हो, म्हणून काय केलं पाहिजे. आता तिच्या लक्षात आलं आणि आता ते सीतेचं वर्णन करायला असणारे स्वरूपनाथ सांगती, रावणा त्याच्यापाशी एक अशी, हो त्या रामापाशी एक अशी सुंदर स्त्री आहे ना, एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे, किती
रमा उमा न पवेसरे तेथे कोण पुसे सावित्री, देवी गंधर्वी ना असुरे तिच्या गवदाकारे खचित.
अरे ह्या विश्वामध्ये सगळ्यात सुंदर कोण असेल तर रंभा आहे, उर्वशिया, देवगण आहेत वगैरे वगैरे काही असतात, पण तिची बरोबरी करणारं आणखी मी कोणी पाहिलं नाही. युक्ती सगळ्यापेक्षा सुंदर कोण आहे, ती असणारी प्रभू रामचंद्रापाशी एक स्त्री सीता, तिची पत्नी.
पद्मिनी स्त्रिया मृदू शरीर त्याहोन तिची नके अरुवार, ऐसी सुंदर सुकुमार मनोहर जानकी.
ज्या स्त्रियांना पद्मिनी म्हटलं जातं की जिचं असणारं सडपातळ अशा प्रकारचं शरीर यष्टी आहे, सुंदर सगळ्यामध्ये दिसायला, त्याला पद्मिनी असं नाव. म्हणजे चेहऱ्यावरचं जे लक्षणं असतात, पायावरची जी लक्षणं असतात, शरीर आकृतीची जी लक्षणं असतात, त्या स्त्रींना पद्मिनी, नागिनी, आणखी असे काही ते त्याच्यामध्ये वर्णनशास्त्राने केलेले आहे स्त्रियांच्या बाबतीमधले. पण हे सांगते ती सगळे वर्णन असणारी फिकी पडतील, या सगळ्या वर्णनापेक्षा वेगळी आणि सगळ्यात असणारी सुंदर अशा प्रकारची सीता आहे.
ठान मान गुणलक्षण गवगवेत निजलावण्य तिचे देखताची वदन मूर्छापन्न कंदर्प.
कारण तिचं बसणं, तिचं पाहणं, तिचं बोलणं सतत हास्यमुख अशा प्रकारची सुंदर ती सीता आहे.
वर्तुळ वदन विशाळ नयन देखता जाय भूक तहान तिचे देखता बरवेपण मनमोहन विरक्ता.
भोवयात ना भोवया चंद्राच्या कोरीसारख्या तिच्या भोवयाच, आणि असं कपाळ असणारे असं थोडस लय मोठं नाही लय छोटं नाही, असं त्या शरीराला शोभन असं कपाळ आहे तिचं. पाहतच राहावं पाहतच राहावं पाहतच राहावं तिच्याकडं, असं कोण वर्णन करते? स्वरूपाला का वर्णन करते सीतेचं.
सीता देखता सौभाग्ययुक्त के फिके होय पंचामृत ती पासवनी नवटे चित्त लोलंगात तत्कामे.
माणसाचं चित्तच तिच्यावरून इकडं तिकडे ढळू शकत नाही, इतकी ती देखणी आहे.
तिचे लेखता श्रीमुख दशेंद्रिया होय हरिक मनाची खुंटे चकमक लागे टकमक डोळिया.
कारण तिच्या स्वरूपाकडे पाहिलं की डोळे प्रसन्न होतात आणि कधी कधी डोळे ब्रह्मदेवाला भांडायला लागतात की मला ह्या पापण्या आडव्या का येऊ देतोस तू, कशामुळे याची निर्मिती केली पापण्याची, कारण तेवढ्या वेळामध्ये तिच्याकडे पाहता येत नाही. म्हणून ती पाप डोळे काय करतात, ब्रह्मदेवाला भांडतात की हे ब्रह्मदेवा इथं कशाला यांची निर्मिती केली, का ते आडवं येतात, म्हणजे ती सुद्धा पापणी सुद्धा आडवी येऊ नये असं सतत तिच्याकडे टक लागत पाहत राहावं असं वाटतं बरं का. ती रावणापुढं वर्णन करते.
श्रीराम वनवासी वितराग योगे सीता न शोभे त्याच्या अंगे ते तव भार्या तुझ जोगे तिसी तू भोगे लंकानाथा.
कारण मानव हा स्तुतिप्रिय प्राणी आहे बरं का. मानव कसा आहे, कोणी असो, मी असो, तुम्ही असो, आणखी एखादा कोणी असो, म्हणजे रस्त्यानं फिरणारा एखादा भिकारी सुद्धा असो, त्याला सुद्धा तो भिकारीच म्हणल्याला आवडत नाही. प्रत्येक माणसाला हो तुमच्यासारखा माणूस नाही, खूप छान असं म्हटलं की ती माणसं बरं वाटतं, सावरून बसतात. कारण माणूस हा स्तुतिप्रिय प्राणी. आता ती रावणाला काय म्हणते, एवढी सुंदर ती आहे पण ती वनवाशाच्या ती काही सोबत नाही, ती वनवाशाला आणि कुठं पायी फिरणाऱ्याला असं जंगलात घेऊन जाणाऱ्याला, ती तुझ्यासारख्या राजसिंहासनावर अगदी शोभून दिसेल बरं का रावणा. कारण तुझ्या आता एवढा मोठा तू म्हणजे देव तुझा असणारे सेवे करायला, आणि अशी एवढी देखणी सुंदर एखाद्या वनामध्ये जंगलामध्ये फिरणाऱ्या बरोबर काही शोभतंय का ते? आता याची स्तुती करायला सुरुवात केली आहे.
ते त्वा देखील पाटे सत्य मानिसी माझी गोष्टी ते पडावे तुझ्या दृष्टी हे माझे पोटे वर्तन.
आता मी सांगते पण माझ्या मनावर तू विश्वास ठेवणार नाहीस रावणा, पण तू तुझ्या डोळ्यानं जर पाहिलंस ना तर मग मी बोललेलं तुला खरं वाटेल, त्याच्याकरता एकदा तू तिला पहा असं ते आता आग्रह करते.
बुद्धिपूर्वक आपण सीता पाहावे अनर्घ रत्न, तेव्हा मानसी माझे वचन साक्षेपे प्रयत्न करशील.
एक रत्न आहे बरं का सीता, सुंदर आहे सीता, देखणी आहे, तुला सोबत तुझ्या सिंहासनावर एकदा बघून घे आणि पाहिल्यानंतर म्हणशील की खरंच माझ्या बहिणीनं तिची पारख केली म्हणून.
सीता सांगता शूर्पणखेसे स्वयंवरी देखिली होती जैसी, चाफे गोरटी लावण्य राशी तैसी मानसे ठसावली.
आता नाथ महाराज परत या ओळीमध्ये वर्णन करतात जनकाच्या दरबारातलं की जसं रामाचं नाव घेतल्याबरोबर त्याला तिथली आठवण झाली, तसं सीतेचं नाव आणि वर्णन सांगितल्याबरोबर आता त्याला तिथली आठवण झाली. कुठली? जनकाच्या दरबारातली. त्याला वाटले अरे खरंच ती सीता का, तिथं मी पाहिलेली ना ते धनुष्य स्वयंवराच्या वेळेस, खरंच सुंदर होती, खरंच देखणी होती, तिच्यासाठी तर माझ्या अंगावर धनुष्य पडला.
ऐकता शूर्पणखेचे वचन आणि होता सीतेची आठवण, शरीरी रोमांचित रावण लागले ध्यान सीतेचे.
आठवण झाली ते सीतेची, पाहिली होती तशीच आता दृष्टी समोर दिसायला लागली. सगळे अंगावरले केस रावणाच्या उभे राहिले आणि सीता आता त्याच्या चित्तामध्ये बसलेली आहे.
करिता गमनागमना सीतामय त्याचे मन, करिता भोजन शयन कंड ध्यान सीतेचे.
आता तो लंकेमध्ये होता पण मन गेलं सीतेपाशी आणि त्यावेळेची सीता त्या मनामध्ये अशी घोळू लागलेली आहे. आता त्याची अवस्था सीतामय झालेली आहे.
रावण निजल्या शेजेवरे स्वप्ने देखे सीता सुंदरी, तिची अवस्था लागली तुरी कैसी अपरे आतुडे.
नाथ महाराज म्हणतात जेवत असताना, झोपल्या असताना, कुठल्याही कार्य करताना त्याला काय सीताच असणारी त्याच्या चित्तामध्ये घोळू लागलेली आहे.
श्रीराम प्रतापी परिपूर्ण त्यासे न करवे मजरन, तरी त्यासी करुणी आचळन सीता पण आणावी.
कारण बुद्धिवान होता बरं का रावण. म्हणजे असं काही म्हणजे तुम्हाला सांगतो, हे विष्णू सहस्रनाम विष्णू सहस्रनाम ते रावणाने लिहिलेलं आहे, ते काही वाल्मिकी ते काही व्यासाने कुणी लिहिलेलं नाही. विष्णू देवाची एक हजार नावं तेच शास्त्र आहे ते रावणाचं. त्यांनी जी राग गायलेली आज कोणालाच गाता येत नाही. रावण राग कुणापासून कुणाच्या आवाजातून राग कसे घेतले ते रावणालाच माहिती. कारण दत्तप्रबोध नावाच्या ग्रंथामध्ये हे जे सप्तस्वर आले, सप्तस्वर ते सात स्वर मानवाचा एकही नाही त्याच्यामधला. ही सात स्वर वेगळी वेगळी, तर पण मानवानं ती ती रावणानं अगोदर एकत्रित केली सप्तस्वर पेटी आणि त्याच्यानंतर त्यांना अडवलं. इतका तो बुद्धिवान प्राणी. तो म्हणला रामाबरोबर युद्ध करून तो आपल्याला सीता प्राप्त होणार नाही. मग काय करावं लागल?
छळून या रघुनंदना त्यासे आणावे अंगना, कळू देऊ नये अना जना गोष्टी प्रधाना सांगू नये.
कारण आता ही गोष्ट कोणालाच नाही कळली पाहिजे, म्हणजे आपल्या प्रधानाला सुद्धा नाही. रामाचं छळण केलं पाहिजे, फसवलं पाहिजे रामाला काहीतरी करून, आणि फसवूनच काही हे काम झालं तर, नाहीतर असं समोरासमोर बोलून काम होणार नाही, हे त्याच्या लक्षात आलं.
मग विसर्जून या सभास्थाना रावणाला निज भुवना, सीता प्राप्तीची विवंचना निजमना विवंची.
नाथ महाराज सांगतात की सभा विसर्जन झालेली आहे, झोपायला काय जायला हरकत <laughs> म्हणजे आजच्या अध्यायात आता काय पुढे घडतंय ते काही नाही. सभा विसर्जित, नाथ महाराजांनी सभा विसर्जित केलेली आहे, पण रावणाच्या चित्तामध्ये आता सीतेचं स्वरूप बसलेलं आहे.
निद्रा न लागे शेजी आता आता सारथी पाचारो त्वरित, पिशाच खरी योजिला रथ निघे लंकानाथ मारीच्या पासी.
नाथ महाराज सांगतात की आता गपचीप असणार कोणाला न कळता सगळ्यांनी घरी जायला सांगितलं, जेवायला सांगितलं, आणि एका सेवकाला बोलिलं, रथ चालणार आला, रथामध्ये बसला आणि मारीच नावाच्या राक्षसाच्या भेटीला निघाला.
मारीच रावणा भेटी गोष्टी माया मृगाची कामिक दृष्टी, दोघे ती पंचवटी सीता गोरटे हरणार्थ.
कारण नाथ महाराज सांगतात की तो मारीच नावाचा राक्षस मायावी विद्येमध्ये पारंगत होता. तो काय करील, मायावी विद्येनं तो काय करील, मृगाचं हरणाचं रूप धारण करील आणि तो सीतेला काय करेल, फसवल, अशा प्रकारची योजना आखू लागलेला.
लागता श्रीरामाचा बाण मारीच पावेल मरण, मरत मरता करील छळन धाव लक्ष्मणा गर्जोनी.
सगळं हा मनामध्ये ठरवायला लागलाय काय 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 केलं पाहिजे. मारीच असणारा हरणाचं रूप जाईल, राम असणारा त्याला मारण्यासाठी जाईल आणि त्यांचा आवाज असणारा वाचवा वाचवा म्हणून असणारा तो काढील, लक्ष्मण त्याचं पाठ राखण्यासाठी तिथून जाईल, सीता एकटी असणारी पंचवटीला राहील, मग मी तिला उचलून नाही, असा असणारा तो मनामध्ये असणारा सगळं षडयंत्र रचू लागला.
मोडोनी धनुष्य शिरता जटायो जिनोनी लंकानाथा, त्यापासून सोडविल सीता अपूर्व कथा अवधारा.
हा, कारण जरी जटायू आडवा आला ना तरी त्याचा सुद्धा असणार काय करेल, धनुष्याने त्यांचे पंख उपटेल, किती विघ्न आले तरी मी असणारे त्यांना सामोरं जाईल आणि सीतेला घेऊन येईल, असं मनामध्ये रावण विचार करतोय.
एका जनार्दना शरण पुढे अपूर्व निरूपण, कथा कल्मष विध्वंसन सावधान अवधारा.
नाथ महाराज सगळे श्रोते नमस्कार करतात आणि सांगतात की कथा ही सावध होऊन ऐका, कारण कथेमध्ये दोन भाग असतात महाराज, एक कथेचा भाव असतो आणि एक कथा असते. कथा कशामुळे सांगितली त्यातला भाव लक्षात घ्या. ज्ञानेश्वरीमध्ये पहिल्याच अध्यायामध्ये एक सुंदर सांगतात, शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृत कनकवळे सेविती मनोमवाळे चकोर तलगे.
जसं शरद ऋतूच्या चांदण्यामध्ये अमृताचे कण पडत असतात चांदण्यामध्ये, आणि चकोर नावाचा पक्षी ते कण टिपतात, तसं श्रोत्यांनी या कथेमधला भाव काय आहे, कशासाठी ही कथा सांगितली लेखकांनी, काय त्या लेखकाचं मत आहे, तो भाव तुम्ही असणारा टिपला पाहिजे आणि हृदयामध्ये साठवला पाहिजे. किंवा काय भाव. आता या अध्यायामध्ये आता मी एक आपलं जनरल म्हणजे असं, कारण ह्या गोष्टी सगळ्यात केल्या पाहिजे. किती दिवस आपण हे सगळं करणार, कवर करणार, त्याच्यातून काय शिकणार. आता ह्या अध्यायामधून आपण काय शिकलं पाहिजे नेमकं, भाव काय, अध्यायाचा काय भाव आहे सगळ्या अध्यायाचा, आपल्याला काय याच्यामधून घेतलं पाहिजे आपण. आता बोला ना तुम्ही, या अध्यायामधून आपण एकच शिकलं पाहिजे की जर आपण फसवलं दुसऱ्याला तर आपल्याला विनाशाला सामोरं, विटंबना आपली निश्चित आहे. या अध्यायामध्ये काय, शूर्पणखा कशाला गेली लक्ष्मणाला फसवायला, नाक कान कशामुळे गेली शूर्पणखेची, दुसऱ्याला फसवायला गेली. म्हणून दुसऱ्याला फसवायला गेलं की आपली विटंबना झाल्याशिवाय राहत नाही. हे या अध्यायाचा काय आहे, भाव आहे. दुसरा ही कथा आहे, विमानानं गेली ते रावणानं सांगितलं, ही कथा आहे. पण कथेचा भाव काय आहे, पुन्हा पुन्हा त्यांनी सांगितलेलं आहे की जर आपण दुसऱ्याला फसवायला गेलो तर आपली विटंबना झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे या अध्यायामधून एवढं शिकू की नको रे बाबा माझ्या बुद्धीला आता त्याचा स्पर्श होऊ देऊ नको प्रभू रामचंद्रा, की जेणेकरून आमच्या बुद्धीला दुसऱ्याला फसवायचं कधी स्पर्श करत. चला पुंडलिक वरदे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अरण्यकांडे एकाकार शूर्पणखा रावण संवादो नाम द्वादशोऽध्यायः.